सुट्टी मेकर आपली बैल व्यवस्थित दाबून धरा आणि सुटला. चौदा सुटला. चौदा मध्ये पुन्हा एकदा एक बाद, दोन बाद, तिसरा सुद्धा बाद झाला. गाड्यावरती लक्ष द्या. चार गाड्या पळतात, चौघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. डोळ्याचं पारणं फिटणारी पर्याल तिकडं सुंदर अशी गाडी पळते. विठ्ठल नाना भूतकरांची गाडी अतिशय सुंदर आणि विठ्ठल नानांचं निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक चौदाचा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी कुमारी आरोही मोहन सेठ देडगे, नांदेड सिटी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या विठ्ठल नानाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाला आरोही मोहन शेठ देडगे नांदेड सिटीकरांचा भारत पळाला आणि उजवीला पाला विठ्ठल नाना भूतकरांची नवीन खरेदी नाग्या पाला. नाग्या आणि भारतची सुंदर गाडी आणली स्वतः विठ्ठल नाना भूतकरांनी. गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. गड क्रमांक या मैदानातील.